नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं नवीन स्वागत. बघा मित्रांनो, कोकणातून थेट स्वागत. आपण आपल्या कोकणातल्या गावी आलो आहे. आज तारीख आहे 2 जून 2025 आणि वार आहे सोमवार. आणि आज मित्रांनो बघा, पाऊस आज नाही आहे, पाऊस काल पडला होता थोडा. आणि बघा गावी आता शेतीची कामं सुरू आहे, पेरणीला सुरुवात झाली आहे. बघा मित्रांनो, आज आपण आपल्या शेतामध्ये पेरणी करणार आहोत पारंपरिक पद्धतीने. आणि बघा आपला इकडे हा गोटा आहे आणि आपला घर मागे आपण परसदारामध्ये उभे आहोत, पाहू शकतो आपण. बघा सूर्य आता वरती आलेला आहे, बघा 7 वाजलेले आहेत. आणि आता आपण जाणार आहोत शेतामध्ये. मित्रांनो आपले बैल जे आहेत, आपण दरवर्षी आपले व्हिडिओ बघतो पेरणीचे, तर त्याच्यामध्ये आपले जे म्हातारा बैल असतो तांबडा बैल आणि दुसरा एक बैल असतो पांढरा, परंतु आता तो आपला जो म्हातारा बैल आहे तांबडा, तो आता म्हातारा झालेला आहे, त्यामुळे आपण त्याला ह्यावर्षी धरणार नाहीत, आपण नवीन बैल धरणार आहोत. तर बघूया, बैल मस्ती खूप करतायत, कशा प्रकारे आता आपले नांगर धरून देणार ते किंवा नांगरावर कशा प्रकारे जुळतात ते आपण बघणार आहोत. तर आता मोठी कसरत असणार आहे आज, कारण ते आता उन्हाळाभर उन्हाळ होते, त्यामुळे ते खूप मस्ती करतायत. तर चला बघूया कशा प्रकारे हा व्हिडिओ होतोय. तुम्ही अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अगदी व्हिडिओला कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे आपल्या चॅनल येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. चला मित्रांनो जाऊया आणि बघूया कशा प्रकारच्या बैल नेताना सुद्धा त्रास होणार आहे आपल्याला. चला जाऊया आणि बघूया, डायरेक्ट आता शेतामध्येच भेटू किंवा मधला व्हिडिओ दाखवता तर दाखवू तुम्हाला. नंतर बैलांनी जर मस्ती केली तर आपण डायरेक्ट शेतामध्येच भेटू. चला निघूया. बघा आता आपले बैल निघालेत, बांधून घेतलेले आहे. बघा कसे आता निघतात बघा. हा राजा आहे आणि हा बघा हा टिळक आहे.
चला.
चला
कोयती घेतली हो?
हो
चल चल बा, चल तो गेला. चल चल
चला बघूया आता, जर मस्ती केली तर डायरेक्ट आपण भेटू शेतामध्येच जाताना.
चला चल चला चल त्याच्या पाठीशी चल.
निघालेत बघा.
त्याला घेत जा मग तो पाठीशी घेतला.
बघा मित्रांनो आता आलोय आमच्या इथे जवळ कातळामध्ये, जाऊया बघा. अजूनपर्यंत रस्त्याने व्यवस्थित चाललेत ते, आता पुढे शेतात जाऊन बघूया काय करतात ते.
हा बघा इकडे आलाय रेडा. अरे ह्याला पाठवायला हवी. हा बघ मरताय.
आता बघा ए हा बघ. बघा मित्रांनो आपलं शेत हे बघा इकडं. आणि आता आपण चाललोय बघा.
हे बघा, आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं मागं, दरवर्षी आपण बघतो आपलं शेत. इकडे चाललोय बघा, वरती दादांचं शेत आहे. आणि बघा इकडे बघा आपलं शेत बघा, आणि आपली खोप आणि आपला बबल्या बघा आधीच खोपीमध्ये येऊन बसलाय. शेतातली खोप बघा आपली. हे घ्या, कुरकुरे आणलं नाही, जेवण पण आणलं नाही बघा, त्याचं जेवण इकडं खोप. आणि बघा आपण या साईडने बघूया, पाहू शकतो बघा आपण. हो
बरोबर आहे.
मस्ती करत बघा.
हो, बरोबर आहे, त्याचा बरोबर आहे सारखं.
हाव हाव हाव.
हाव, थांब रे. अरे थांब. वरा. मागव. आधी नांगर नको आणू.
नको ना?
नको.
काय नाही लावला.
नांगर नको, नांगर नको आधी आणू. काय होतं? एक दोन फेऱ्या जो.
हाव राजा.
बघा मित्रांनो, आपण पाहू शकतो बघा माचक्या पण भरपूर आहेत, त्याच्यामुळे बैल थोडं मस्ती करतात. आणि बघूया इकडे बघा बांधून ठेवायचं. हाव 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 हाव.
हाव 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 रे. हाव पार हाताने करा तिकडं.
फिर
राजा तिकडं हो.
हे करा, बांधा इकडे मधोमध येऊन द्या इकडे.
हो तिकडं.
या या बा, या
हो हो राजा. राजा हो खाली.
या या या. हो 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 या बाई. हाव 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 हाव.
हाव हाव हाव.
आता बांधा.
बघा मस्ती चालूच झालेली आहे आतापासूनच.
आधी झोकडून तर ठेवा. झोकडून ठेवा पहिला ना.
बघा दोरी धरून ठेवली आहे आणि तिकडे त्याने धरून ठेवलेली आहे बघा, दोघां दोन साईडने धरून ठेवलेली आहे. हाव
हाव.
हा
बापरे.
बघा मित्रांनो, आपण पाहू शकतो बघा आता नारळ वगैरे बघा सुरुवात करताना आपण नारळ दिला शेतामध्ये.
कोयती घेतली.
आणि इकडे बघा
ठेवलंय कोयती घेतली.
आपण जरा लांबूनच शूट करतोय, कारण कसं बघा इकडे आपण दोरे धरले, आपला राजा पळेल म्हणून, त्याच्यामुळे आपण बघा इकडे चालू आहे शेतामध्ये सुरुवातीला पेरणीला सुरुवात करताना आपण नारळ देत असतो. हो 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 बघा, आणि मासक्या देखील भरपूर असल्यामुळे थोडं मस्ती करतायत.
नारळ म्हणतो,
पाहू शकतो बघा आपण
नारळ म्हणतो, अगरबत्ती लावा.
जागेवाल्या देवाला शेतामध्ये आपले जे रानाचं दैवत असतं, जागेचा देव, त्याला आपण नारळ देत असतो. आणि इकडे नारळ देत आहेत.
नारळ म्हणतो देवा पैशानी आया बायानो आमच्या कदमाच्या घरच्या देवा बैल नवीन नांदवायला आणला हो.
पारंपरिक पद्धतीने शेतीला सुरुवात करताना
त्या घातला वाटते हलव्याची पेरणी करायची आहे. बैलाला चांगली नांदून दे आणि रूप चांगला मोंगरीच्या कल्यासारखा होऊ दे.
पाहू शकतो आपण देवाला साकडं घातलेलं आहे. आणि आता बघा
ढोकळावर
पाहू शकतो बघा आपण जागेवाल्या देवाला, त्यात पण गावच्या देवाला साकडं घातलेलं आहे. आणि बघा आता आपण सुरुवात करणार आहोत. बघा इकडे बघा पाहू शकतो आपण हात देसा काय ना
नारळ ना कुठं कोयती
पेरू पडले या.
ढोकळ्यावर नारळ देत आहे. बैल देवा मान्य करून घे. बैलांना तेवढी नांदून दे चांगली नवीन आणला होतं.
बघा आता नारळ वगैरे देऊन झालेला आहे. आणि आता बघा आता सुरुवात करणार आपण. पाहू शकतो आपण बघा नारळ वगैरे देऊन झालेला आहे आपला जागेच्या देवाच्या गावच्या देवाचा देखील साकडं घातलेलं आहे. बैल व्यवस्थित नांदू दे किंवा चालू दे. तर बघूया आणि थोडा वेळात आपण सुरुवात करणार आहोत. बघा मित्रांनो आता पेराय मम्मीने सुरुवात केली आहे बघा इकडे. आता आपली नारळ वगैरे देऊन झालेला आहे आणि आता आपण पेरणीला बघा पेरते मम्मी आता.
आवरा.
आणि बघा इकडे आम्हाला धरून ठेवायला झाले राजाला ना टिळकला बघा
हा,
दोरी.
अरे भात आहे तो खायचा नाही.
<laughs> आता पेरल्यावर मग बाबा भात नको परत खायला, तो बनवायला.
पण झाला हा तिथं घम्यार घेतलं त्याला वाटला कुंडा आणलेला आहे.
अच्छा
हा बघा, हा बघा,
हा बघा आमच्या टिळकला वाटला बघा इकडे मम्मी भात आणलाय पेरायला. हो त्याला वाटला कुंडा आहे.
हा बघा, जोर करताय.
ए हाव हाव हाव,
हा बरं, तो काय भात आहे, ते कुंडा आहे थोडा.
त्याला वाटला कुंडा आहे की काय खायला.
तिकडं वाडा, तिकडं वाडा त्याला.
हाव हाव हाव.
वडा तिकडे तुमच्या तिकडे.
हो
हाव
अंगात दोरी ना
हो
वळा
वडा
बघा, त्याला वाटलं कुंडा आहे बघा, आणि पाठीने नाचतोय.
कुंडा खाया चाललं होतं, चांगलं कुंडा भेटत.
हो हो हो
बांधलेला हाय नांगराला चाललो ना तर तुम्हाला संध्याकाळी घालीन कुंडा,
हा बघा, हा बघा, तुम्हाला डोळे देत आहे,
हो.
दुपारी घरी गेल्यावर.
डोळे देत आहे.
कुंडा पण घालीन आजी. चाललं तरच.
आमचा बाब्या पण सांगतोय बघा बैलांना, तुम्ही चाललं होतं मग आजी तुम्हाला कुंडा पण घालेल. <laughs> बघा तिकडे दादांची माणसं देखील आलेली आहेत बघा वरती.
अरे तो भात आहे, दिसतोय ना खाली काही कुंडा आहे.
त्याला वाटतं कुंडाच आहे, त्याच्यामुळे सारखा धावतोय पाठी घेऊन.
हो.
चल राजा पुढं माताची
राजाला राजाला घे ना, राजाला वर.
चल
जर तू कॅमेरा घेतो, कॅमेरा घे. चला चला चला,
चल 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 अंदाजे घे चौकात
घे घे सारखा, घे सारखा, सारखा घे, सारखा घे, सारखा घे, सारखा घे.
पुढं बघ.
चौकास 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 चौकास.
चल
हो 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 राजा, हट, हो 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 राजा, राजा, हो हो हो.
तेव्हा
चल बाण घे, बाण घे, बाण घे, घे बाण, घे बांधाशी घे, बांधाशी घे, घे बांधाशी.
आणि घे सरळ. हो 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 हो.
चल चौकास चौकास, सांभाळून चाल, सांभाळून चाल, तिथं घाय करू नको, बांध वळशील बघ.
चल चौकात चौकात चल.
चल चौकास, चल चौकास, सांभाळ
चल घे, अंदाजे घे पुढं.
सांभाळ, चल.
होय बसायचा नाही.
ये मोरे, ये मोरे.
हा घ्या दोरी घ्या, ही घ्या, कॅमेरा घ्या, कॅमेरा
दोरी द्या
हट, हो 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 हो
घ्या.
हो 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 राजा.
राजा, राजा, हो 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 राजा, हो हो हो.
हो हो हो.
का
दोरी तुमच्या हातात घ्या राजाची.
सरळ घे, माणसाशी घे असा.
वडा
हो हो हो, चल चौकास, चला चला, सांभाळ
बाहेर उभे राहा, बाहेर उभे राहा, बाहेर उभे राहा, बाहेर उभे राहा,
अरे दिसत नाही
सांभाळ, बघ बघ ना
घे
बाहेर उभे राहा,
चौकास.
अंदाजे घे चार.
घे बांधाशी, घे घे बांधाशी, घे बांधाशी.
बाहेर उभे
इकडे घे, दोरी घे.
दोरी त्यांची जोडी
त्यांच्या जवळ दिस
तिकडनंच भारनच, हा भारनच, हा कमी पडताय, दुसरी बांधायला लागेल.
बाहेर ना.
चल पुढं चल वा चल राजा
आहे ती बघा वरती आहे.
चला चल चौकास, चल चौकास, घे, चालव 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 त्याला, चालव.
चल चौकात चल चल चौकात बा टिलक. हो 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 राजा ये मांग. हो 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 टिलक असं आहे. हे वर ना. हो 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 हो.
चौकास, चला, गडबड नाही, गडबड नाही, चौकास चला सिद्ध.
पुढं पुढं बा, तू मागं काय येते चालत तर
सिद्ध चला, सिद्ध चला, सिद्ध चला.
सरळ चल चल सरळ चल सरळ चल. हो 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 राजा
हो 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 राजा, हो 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 राजा, हो हो हो.
चला.
राजा हो हो.
चल सावकाश. चला पुढे. हट. हा, हा रे, राजा.
राजा हो हो हो.
हट.
राजा हो हो. राजा हो हो.
पुढे घे. बाई लांब होती. असं बांधाशी घे, असं घे, बांधाशी घे शाप. काय सांभाळ. असा घे बांधाशी शाप.
ये मोर, ये मोर, ये मोर, इकडे ये मोर.
हो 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 बाबा.
हो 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 राजा. राजा हो हो हो.
चल पुढे राजा.
राजा.
हा टाकून द्या पुढे. हट. हो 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 हो. उतर खाली, चल चल खाली सावकाश.
चाल बांधावर.
हट. हो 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 वरती ये.
बांधावर चला.
चल
चाल बांधावर. चाल चौकात चौकात पाहिजे चौकात बांधून चला.
चला चल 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 चल
करायची नाही अजिबात. चौकात चला. गडबडायचं पण नाही. सरळ.
चल पुढे राजा, पुढं पुढं असा पुढं.
हे चालू दे देवासारखा रे देवा.
हो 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 हो. राजा बायची.
राजा हो हो हो.
हो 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 हो. अरे हा अरे हट.
घे, सरळ घे, त्याला बांधाशी घे.
बघा मंडळी, आपण पाहू शकतो बस पेरणीला सुरुवात केलेली आहे बघा.
चल बा, चल
आणि बघूया आता थोडी मस्ती करतायत,
चल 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 चल
कशा प्रकारे चालतायत ते बघा. दोरी ते धरले हातामध्ये,
चल चल पाय सांभाळ.
अंगात पाय टाकू नको, पायाला
हो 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 राजा.
पाहू शकतो आपण बघा.
लागल.
चल बायची. हो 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 हो. ये मांग. चल रे, हा, चल रे. असा पुढे कुठे जातो आडवा रे. हट हट. हो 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 हो. हे इकडे दिला. हो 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 हो. इकडे वरती ये. हो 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 हो. चल
चल चल, सरळ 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 सरळ.
चल चल
गडबड नाही, बस गडबड नाही.
चल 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 चल.
हा, अजिबात वर नको येऊ, त्याला खाली येतो. बांधाशी ये. ये खालच्या बांधाशी.
हो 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 बाबा. चल बायची. हो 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 राजा.
राजा.
मांग. हो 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 हो. हट. इकडे. हो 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 हो. हट. चला पुढं. हट. चला. हो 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 हो. चल बायची. हो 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 राजा. इकडे. हो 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 हो. हातात त्याला. हो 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 हो. हट. हो पुढे. हो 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 हो. लय गेला आतमध्ये. पुढे असं मागव. पुढे
हा
चल
चालू बाबा तुझं.
चल चल
तू खालनं बोलव पिंट्याला आणि पिंट्यावरनं बोलव, खालनं बोलत आहे.
पुढे पुढे बा पुढं.
चला सरळ सरळ चला, गडबड करायची नाही.
असं घे, असं घे, असं घे बाई. हो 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 हो.
राजा हो हो हो.
चल बायची. हो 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 हो. हट.
राजा हो हो हो.
पुढे
राजा हे पायाशी त्याला.
चल. हो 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 राजा. ये मागं. हो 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 हो.
बघा इकडे
उतर खाली.
राजा
हो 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 हो.
आमचा बाब्या पण बघा
राजा मांडा.
मध्ये वरती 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 ये.
काम करायला सुरुवात झालेली आहे बघा इकडे.
चल सरळ.
वर ये.
हायपर
हो हो. हट.
पप्प्या इकडे बघ.
हायपर
तू असा हो ना बाई.
सरळ चला, काय गडबड चालली आहे?
चालली.
चला सरळ. मारीन सूर
हो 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 हो. हट. इकडं. हो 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 हो. हट. हट बाई. हो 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 हे मागं, हो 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 हो.
तर बघा मित्रांनो, आता दुपारचं 1 वाजलेलं आहे आणि बघा इकडे आपण हे सुरुवात केली होती इकडे पेरायला. बघा आपल्या बैलाने खूप मस्ती केली, त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ करता नाही आला. भरपूर म्हणजे त्यांनी भरपूर मस्ती केली, त्यांना धरून कंटिन्यू त्यांना पूर्ण धरूनच त्यांना नांगर धरावा लागला आपल्याला. त्याच्यामुळे नांगरणीचा जो व्हिडिओ आहे तो जास्त आपल्याला करता नाही आला. तरी मी तुम्हाला दाखवतो की आपण किती दाढी पेरल्या किंवा किती आपण या जे तरवी आहेत ते पेरल्या ते आपण बघणार आहोत. भरपूर अशी मस्ती केली आता बैल सुद्धा सोडलेले आहेत आणि आता आपण जेवायला देखील आलेलो आहोत. त्याच्या आधी आपण किती पेरणी केली ते आपण पाहणार आहोत, दाखवतो मी तुम्हाला बघा शेतामध्ये आमच्या. तर बघा आपण हा आता चोंडा पेरायच्या नंतर बघा इकडे आपण गेलो होतो. बघा आपला शेत आहे हे पूर्ण. बघा वरती दादा सुद्धा पेरती माणसं सुद्धा गेली घरी आता जेवायला. आणि बघा पण त्याच्यानंतर ही एक डाळ पेरली इकडे. त्याच्यानंतर बघा पाहू शकता आपण बघा या कोपऱ्याला देखील आपण हे बघा इकडे देखील बैल भरपूर धावते बघा, मध्ये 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 कसे नांगर बाहेर पडत होता. आणि बघा ही देखील इकडे डाळ पेरलेली आपण पाहू शकतो. बघा ही एक पेरली. त्याच्यानंतर इकडे बघा या साईडने बघा या कोपऱ्यामध्ये देखील आपण हे केलं. बघा इकडे तिकडे आपला गेट आहे. आणि बघा ही देखील पेरली इकडे. हा देखील बघा तोंडा कोपरा जो आहे तो देखील पेरा देखील बघा पाहू शकतो आपण शेत इकडून या कोपऱ्यातून. आणि इकडे आपली खोप. आता बैल सोडले आहेत आपण आणि आता आपण जाणार जेवायला. खोपीमध्ये जेवण आपला 1 वाजल्या, भूक पण लागलेली आहे. सकाळी आपण 7-8 वाजता आलो होतो, 7:30 आपण बैल सोडले होते, पण बैलांनी भरपूर मस्ती केल्यामुळे आपल्याला एवढा उशीर झाला आणि आपल्या दाढी देखील राहिल्या, अर्ध्या पेरायच्या आपल्या दाढी राहिल्या आहेत. बघा इकडे देखील हा एक पेरून ठेवलेला आहे, हा अजून नीट करायचा आहे, त्याला व्यवस्थित अशी करायची आहे, कुदलायची वगैरे आहे, कुदलाय पण भरपूर झालं. आणि बघा आपली इकडे देखील बघा आता जेवायला बसतो आणि बघा पप्पे आपला देवाला वाडी काढतोय. आणि इकडे बघा ही एक डाळ आपली पेरायची बाकी आहे, बैलाने मस्ती करायला लागली म्हणून बैल सोडून दिले. बघा ती एक त्या वरच्या कोपऱ्यातली देखील डाळ बाकी आहे. बघा तिकडे नांगर ठेवलेला आहे, आपण परत संध्याकाळी बैल आणणार आहोत. बघूया कशा प्रकारे पेरणी होते ती आपली आजच्या दिवसाची.
आणि बघा इकडे आता आपण जेवायला आलो इकडे. बघा शेतातलं जेवण रानातील बघा आपण पाहू शकतो. बघा इकडे आमची खोप आहे आणि बघा आमचा माणूस बघा जेवायला बसलेला आहे. इकडे बघा आंबे देखील आणलेले आहेत, चिकन आहे बघा, भाकरी प्या बघा
हसतो बघा. हो, जेवाय बोलव सर्वांना.
सर्वांना जेवाय बोलव हो.
बोला.
जेवायला या. आमचा उभ्या जेवायला बोलवतोय बघा सर्वांना.
आंबट खायला या आणि आंबट खायला.
हे बघा आंबे खायला पण, हे बघा चिकन खायला पण या सर्वांनी असा बोलतोय तो. बघा शेतातील जेवण पाहू शकतो आपण. पावसाळा गेल्या, ऊन पडले कडक आता थोडा मध्ये पाऊस, सर्व हिरवं हिरवं वाटतंय सगळीकडे बघा. बघा इकडे जेवण आहे.
सामान ठेवले नाही.
तर बघा मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की सकाळी आम्ही बैल सोडले होते, आपली पेरणीचा व्हिडिओ होता. आपण सुरुवातीच बोललो होतो की बैल खूप मस्ती करत आज आणि जेवढं शक्य होईल तेवढं आपण तुम्हाला दाखवणार होतो. आपण बैल धरले, त्याच्यानंतर एक म्हणजे भरपूर सुरुवातीपासून त्यांनी मस्ती केली. दोन माणसं त्यांना पकडायला लागत होती आणि इकडून तिकडून सारखे तोंडातून बाहेर बांधत होते, बाहेर शेतातून बाहेर पडत होते आणि आपल्याला खूप तारांबळ झाली. त्याच्यामुळे आपला व्हिडिओ करता नाही आला पुढचा जो पेरणीचा होता तो. आणि आपण एवढी पेरणी केली आणि आता बैल सोडले. आता दुपारी जेवणाचा वेळ झालेला आहे, आता जेवायला सुद्धा आपण बसतोय तिकडे. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपण थांबवणार आहोत. तर पारंपरिक पद्धतीने जी आपली पेरणी असते कोकणातील ती या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो तुमच्या गावामध्ये देखील शेतकरी अशी शेती असेल तर कशा प्रकारे पेरण्या केल्या जातात, काही लोकांच्या ठिकाणी ट्रॅक्टरने पेरणी केली जाते, काही किंवा नांगर धरून पेरणी केली जाते. तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे पेरणी किंवा शेतीची कामं नांगर वगैरे धरला जातो ते कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. त्यामुळे काय होईल, आपल्या चॅनलवरती येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर चला थांबूया आणि आता जातो जेवायला. तुम्ही देखील सर्वांनी जेवायला या. भूक खूप लागली. सकाळी आम्ही 7:30ला आलो होतो आणि आता 1 वाजला आहे, म्हणजे भरपूर भूक लागलेली आहे. नेहरी देखील आम्ही केली नव्हती. तर चला आणि लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.
येताव ना.
तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.